रसिक हो नमस्कार. Sadhana Joshi बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. काल माझ्या लेकीसोबत मी टीव्हीवरती बातम्या पाहत होते. एक बातमी वारंवार दाखवली जात होती की अमुक अमुक ठिकाणी अमुक अमुक नेत्याच्या अमुक अमुक कार्यकर्त्याने एका स्थानिक नागरिकाला बेदम चोप दिला. आणि सारखं सारखं ते दाखवल्यामुळे माझ्या लेकीच्या ते लक्षात आलं आणि ती म्हणाली, आई, या लोकांना असं सार्वजनिक ठिकाणी एखाद्याला मारताना भीती कशी वाटत नाही ग, की आपल्याला कोणीतरी शिक्षा करेल किंवा ह्या सगळ्या आपल्या कृत्याची कुठेतरी नोंद घेतली जाईल किंवा हे आपल्याला पुन्हा परतून मिळेल, असं कसं यांना वाटत नाही ग? आणि तेही इतक्या सार्वजनिक ठिकाणी इतक्या खुलेआमपणे हे करतायत, कशी अजिबातच भीती यांना नाही? तिचे सगळे प्रश्न ऐकून घेतले, नंतर ती तिथून निघून गेली. मी विचारात पडले की सार्वजनिक ठिकाणी केलेल्या या कृत्याची त्याला भीती वाटत नाही, कारण कुणाचा तरी वरदहस्त आहे असं आपण समजून जाऊ किंवा समजून धरू. पण मला एक सांगा, सार्वजनिक ठिकाणी सोडा, पण कधी कधी आपण एकटे असतो, त्यावेळेला आपण जी कृत्य करतो, जी चांगली असतील किंवा वाईट असतील, चांगल्या कृत्याबद्दल काही बोलायलाच नको, पण वाईट कृत्याबद्दल आपली आपल्याला तरी कधी भीती वाटते का हो? कदाचित याचं उत्तर नाही असंच असावं. कसं ते एका गोष्टीतून सांगते. एका आश्रमामध्ये एका गुरुच्या हाताखाली 3 शिष्य शिकत असतात. यथावकाश त्यांची सगळी ती शिकवणी पूर्ण होते आणि आता त्यांना आपल्या गुरूंचा निरोप घ्यायचा असतो. शेवटी ते म्हणतात की गुरुजी, काय गुरुदक्षिणा देऊ? ते म्हणाले, काहीही देऊ नका, उत्तम नागरिक म्हणून समाजामध्ये राहा, सगळ्यांना समानतेची वागणूक द्या, हीच माझी गुरुदक्षिणा. तरी सुद्धा त्या तिघांनी हट्टच धरला. गुरुजींनी थोडा वेळ विचार केला आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांना जवळ बोलावून सांगितलं की एक काम मी तुम्हाला सांगतोय, तेवढं काम करून या, मला माझी गुरुदक्षिणा मिळेल. शिष्यांना खूप आनंद झाला की काहीतरी सांगतायत ते आपल्याला. त्यांनी काय करावं का, गुरूंनी त्या प्रत्येक शिष्याच्या हातात एक एक सफरचंद दिलं आणि सांगितलं की बघा, एकच अट आहे माझी की हे सफरचंद तुम्हाला खायचंय, पण कसं, जिथे कोणीही नाही, जिथे तुम्हाला कोणीही पाहत नाही, जिथे तुम्हाला कोणीतरी पाहिल अशी दूर दूर शक्यता नाही, अशा ठिकाणी सगळ्यांपासून लपवून गुपचूपपणे तुम्हाला हे सफरचंद खायचंय आणि मला येऊन सांगायचंय. एवढी सोपी गोष्ट होती. एक शिष्य त्वरित आपल्या आश्रमात त्याची जी खोली होती त्या खोलीत गेला, दारं खिडक्या बंद केली, पडदे लावून घेतले, एका कोपऱ्यात गेला, सगळे दिवे पण मालवले त्याने आणि पटकन ते सफरचंद खाऊन घेतलं आणि गुरुजींकडे येऊन म्हणाला, पहा मी खाऊन आलो, मला कोणीच पाहिलं नाही. दुसरा मात्र थोडासा दूरवर गेला, अगदी चालत चालत दूर एका जंगलामध्ये गेला. एक अशी निर्जन जागा त्यांनी पाहिली की ज्या ठिकाणी कुणीही येण्याची सुतराम शक्यता नाही. त्या ठिकाणी तो थांबला, एक आडोसा त्याने बघितला, कुणी पाहत नाही ना आपल्याला, ते पाहिलं आणि मग ते सफरचंद खाल्लं.
तिसरा विद्यार्थी किंवा तिसरा जो शिष्य होता तो मात्र दुसऱ्या दिवशी परत आला. आला, त्याने गुरुजींना नमस्कार केला आणि ते सफरचंद गुरुजींच्या हाती परत दिलं. गुरुजी म्हणाले, काय रे, सगळ्यात उशिरा आलास, पूर्ण एक दिवस घेतलास आणि आलास तो आलास आणि परत सफरचंद परत देतोय, म्हणजे ते खाल्लंही नाहीस तू, वेडा की काय तू? त्यावेळेला तो शिष्य म्हणाला की अहो गुरुजी, जिथं जिथं मी गेलो, जिथं जिथं मला असं वाटलं की मी एकटा आहे, तिथे तिथे आजूबाजूला असणाऱ्या प्रत्येक गोष्टीत मला परमेश्वर दिसत होता. प्रत्येक प्राण्यामध्ये, प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक ठिकाणी मला परमेश्वर दिसत होता. मग तुम्ही मला सांगा की मी एकटा कसा होतो? आणि त्या परमेश्वराला लपवून किंवा त्याच्या परोक्ष मी काहीच करू शकत नाही ना हो. जिथे जिथे आहे तिथे तो आहे. मग तो असताना त्याच्यासमोर मी हे सफरचंद खाऊ तरी कसं? त्यामुळे तुमचं तुम्हाला हे परत घ्या, मी एकटा कधीच नसतो. त्याच्या या उत्तरावर गुरुजींना खूप समाधान वाटलं आणि ते म्हणाले की खऱ्या अर्थानं तू माझा शिष्य शोभतोस. आणि मग तिघेही सगळे आपापल्या मार्गी निघून गेले. गोष्ट इथे संपली. पण पुन्हा प्रश्न हा येतो की सार्वजनिक ठिकाणी त्या माणसाने त्या दुसऱ्या माणसाला चोप दिला होता, तिथे कुणाचा तरी वरदहस्त होता असं मी तुम्हाला म्हटलं. इथे मात्र ज्यावेळी आपण एकटे असतो, ज्यावेळी आपण वाईट कृत्य करतो, एखाद्याबद्दल वाईट विचार करतो, एखादं वाईट गोष्ट आपल्या हातून घडून जाते, त्यावेळी आपण हा का नाही विचार करत की आपल्यालाही पाहणारं या ठिकाणी कोणीतरी आहे, जी अशी शक्ती आहे की जिच्या काठीला कधीही आवाज नसतो. एके ठिकाणी खूप छान वाचलं होतं मी की इंसान कभी भी कुछ भी बुरा करते वक्त सामने देखता है, पीछे देखता है, आगे देखता है, दाएं देखता है, बाएं देखता है, पर ऊपर देखना भूल जाता है. आपण खरोखर प्रत्येक ठिकाणी बघतो चौकसपणे, कुणी आपल्याला पाहत नाही ना, पटकन कचऱ्याची पिशवी टाकून देतो. कुणी आपल्याला पाहत नाही ना, पटकन हे टाकून दिलं. कुणी आपल्याला पाहत नाही ना, ते करून दिलं. पण त्यावेळेला आपण विसरतो की त्याचा कॅमेरा 24/7 चालू असतो आणि या कॅमेऱ्यामध्ये प्रत्येक गोष्ट टिपली जाते आणि ती परत आपल्याला सव्याज मिळणार असते. त्यामुळे मंडळी, मला असं वाटतंय की सार्वजनिक ठिकाणी असताना आपल्या शब्दांवर आपण लक्ष ठेवायचं असतं आणि जेव्हा आपण एकटे असतो तेव्हा आपल्या कृतीवर आपण लक्ष ठेवायचं असतं. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी किंवा एकांतात कुठेही असू देत, आपले विचार, आपली कृती ही उपकारकच असावी, प्रत्येकासाठी ती चांगलीच असावी, जेणेकरून मिळणारं संचित हे आपल्याला चांगलंच मिळेल. पुन्हा एकदा नवीन विचारासहित लवकरच भेटीन. तुर्तास धन्यवाद.